भारत अमेरिकेचा जो करार झाला त्याचा सध्याच्या मार्केट सोबत काहीही दुरान्वयी संबंध नसताना 6000कडे वाटचाल करणारं soybean हे 57, 56, 54, 55, 52 वर आलेलं आहे. तर त्या soybean च्या दराचं नेमकं काय सुरू आहे, शेतकऱ्यांनी काय भूमिका घ्यावी याविषयी जरा सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. पहिला मुद्दा लक्षामध्ये घ्या की भारत अमेरिका करारामध्ये जीएम soybean किंवा जीएम मका आपलं केंद्र सरकार विदेशातून अर्थात अमेरिकेतनं आयात करणार नाहीये, ठीक आहे. आणि अमेरिकेकडं नॉन जीएम मका पण नाही आणि soybean पण नाही, त्याच्यामुळे ते आयात होणार नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये. जर ते आयातच होणार नाही तर आपल्या इकडं ते आयात होऊन भाव पडायची काही परिस्थितीच नाहीये. बरं, आयात करायचं जरी म्हटलं तरी 2-3 महिने लागतात. मग 3 महिन्यानंतर भाव पडणं समजू शकतो की लगेच तिकडनं भारत अमेरिकेच्या बातम्या काय चालू झाल्या आणि इकडं काय पॅनिक सेलिंग सुरू झालं आणि व्यापाऱ्यांनी, प्लांटच्या मालकांनी हे भाव पाडून दिलेले आहेत. या हरामखोरांचं हे कटकारस्थान आहे. म्हणून मी टाकलंय कुठं फेडाल हे पाप. आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर देशांतर्गत soybean चं उत्पादन घटलेलं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काय की soybean ला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सोयाबीनला पोल्ट्रीकडनं सुद्धा आम्हाला सोयाबीनच पाहिजे अशा पद्धतीची मागणी होती आहे. नाफेडनं जो स्टॉक केलेला आहे, म्हणजेच नाफेडनं शेतकऱ्यांकडनं जे soybean घेतलंय त्याचा जो स्टॉक केलेला आहे तो स्टॉक तसाच आहे, तो त्यांनी बाजारामध्ये विक्रीला काढलेला नाहीये. त्याच्यामुळे वापरासाठी मोठ्या प्रमाणात soybean लागत आहे. मात्र ही जी बातमी व्हायरल झाली आणि या बातमीचा फुगा केला व्यापाऱ्यांनी, या बातमीचा फुगा केला मिलच्या मालकांनी आणि म्हणून त्या ठिकाणी मिलचे भाव पडलेले आहेत आणि हे सगळं पॅनिक सेलिंग होत आहे. हे सगळे जे घटक मी तुम्हाला सांगितले हे घटक त्या ठिकाणी फायदेशीर आहेत भाव वाढण्यासाठी. शेतकऱ्यांनी अशामध्ये संयम ठेवावा. तसाही तुमचा संयम सोडून सर्वांनीच एकत्रित जाऊन मार्केटमध्ये माल विकण्यामध्ये सगळ्यांचा तोटा आहे. तुम्ही टप्प्याटप्प्यानं soybean विका, पुढे परत 6000कडे soybean चे भाव वाटचाल करणार आहेत. माझे शब्द तुम्ही काळजीपूर्वक ऐकत चला, कारण की हा अंदाज थोडा जरी तुम्ही वेगळ्या अँगलनं घेतला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. मी वाक्य काय वापरतोय की soybean टप्प्याटप्प्यानं विकत चला, अचानक मार्केटमध्ये गर्दी करू नका, जेणेकरून पुरवठा वाढणार नाही आणि पुरवठा वाढला तर डिमांड घटणार नाही आणि खऱ्या अर्थानं soybean चे भाव वाढण्याचं पूरक वातावरण होतं. मात्र हे पाप आहे नरेंद्र मोदींचं, हे पाप आहे केंद्र सरकारचं, हे पाप आहे त्या पियुष गोयलचं. यांनी जो भारत अमेरिका करार आत्ताच केला किंवा आत्ताच त्याच्या चर्चा घडून आणल्या आणि तो करार झाला, त्या करारामध्ये सुद्धा म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमुळं लगेच जे काय करार वगैरे झाले त्यामुळं लगेच भाव पडणार नाहीयेत, परंतु भावावर भविष्यामध्ये याचे परिणाम होणार आहेत. कसे सांगतो, यांनी मागच्या दारानं मका पेंड आयात करणार आहेत, हे मागच्या म्हणजे पुढच्या दारानं सोयाबीन तेल आयात करणार आहेत. म्हणजे मी एखाद्या व्यक्तीला सांगायचं की बाबा मधमाशाचं म्हणजे मधमाशाचं पोळं खाऊ नको, मात्र मध त्यातला गाळून खा. अगदी तसंच झालं ना की जीएम आम्ही इम्पोर्ट करणार नाही, जीएम मका जीएम soybean आम्ही इम्पोर्ट करणार नाही, मात्र जीएम मकेची पेंड आमच्या पोल्ट्रीला आणून खाऊ घालू, ती पोल्ट्री आमची माणसं खातील, हे सगळं चालतंय, पण इथं शेतकऱ्यांना पिकवायला चालत नाही. म्हणजेच तुम्ही ज्या पद्धतीनं जीएम पेंड आयात करताय तर मग जीएम soybean आणि जीएम मका तुम्ही इनडायरेक्टली आयातच करत आहात ना. सोयाबीनचं तेल म्हणजे जीएम soybean नको, ठीक आहे, जीएम soybean नको म्हणतोय केंद्र सरकार, पण त्या जीएम सोयाबीनचा अर्क तेल ते चालतंय. कसले धोरण आहे, कसे लोक बसलेले आहेत, लोक अतिशय हुशार बसलेले आहेत केंद्र सरकारमध्ये, पण ते हुशारी जनतेला वेड्यात काढण्यात, जनतेला शेतकऱ्याला लुटण्यात दाखवत आहेत. हे आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी दुर्दैव आहे. आणि या शेतकरी विरोधी केंद्र सरकारनं जर का हा कराराच्या बातम्या जर पसरल्या नसत्या आणि यांनी हा हरामखोरपणा जर केला नसता तर आज सोयाबीनचे भाव 6,000च्या पुढे धकले असते, जे आता 6,000च्या आत आलेले आहेत. मात्र शेतकऱ्यांनी संयम दाखवावा, परत 6,000ची पातळी त्या ठिकाणी सोयाबीनच्या भावाला मिळू शकते. परत थोडक्यात समजून घ्या, सोयाबीन भाववाढीची परिस्थिती अनुकूल आहे. अमेरिका भारत कराराच्या या व्यापाऱ्यांनी वेगळ्या अफवा पसरवल्या, त्यातनं शेतकऱ्यांना पॅनिक केलं, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात माल बाजारात काढला सोयाबीनचा, म्हणून भाव 500-700 रुपयांनी रिटर्न आलेले आहेत. शेतकऱ्यांनी संयम दाखवा, परत भाव 6,000कडे जातील. हा व्हिडिओ 9 फेब्रुवारी 2026 ला शूट केलेला आहे, पब्लिक केलेला आहे. धन्यवाद.